सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आज आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर आपली तिसऱ्या गुरुवारची पूजा मांडणी वगैरे बघा मी केलेली आहे आणि आता मी व्हिडिओ करत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ म्हणजे काय आहे, तर बघा आपले आता दोन मार्गशीर्ष महिन्यातले दोन गुरुवार तर झाले, तर असा हा तिसरा गुरुवार आहे. तर आपण तिसऱ्या गुरुवारी काय करायचं आहे, कारण आपल्या चौथ्या गुरुवारी लक्ष्मीमाताचं नाही का आपल्या व्रताचं उद्यापन आहे. तर उद्यापनाच्या दिवशी तर आपली खूप असं गडबड घाई असते किंवा आपल्या घरामध्ये नाही का आपल्याला त्या दिवशी उद्यापन करायचं आहे, तर आपल्याला महिलांना बोलवायचं आहे घरी, नंतर ना त्यांना नाही का त्यांची पूजाविधी वगैरे करायची आहे. तर या गोष्टी सगळ्या करताना आपल्याला त्या दिवशीही आपण पूजाविधी करणारच आहोत, पण त्या दिवशी जर नाही जमलं तर तुम्ही नक्की आज आपण लक्ष्मीमाताच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचं आहे. तर बघा, आता हे पूजेमध्ये मी बघा ज्या लक्ष्मीमातांना ज्या ज्या वस्तू प्रिय असतात, शंख, त्याच्यानंतर ना मी कमलगट्ट्याची माळ ठेवली आहे, नंतर ना आपले ते शंख ठेवले आहे, त्याच्यानंतर ना मी कवडी ठेवली आहे. जे जे आपल्या लक्ष्मीमातांना जे प्रिय असतं त्या त्या गोष्टी तुम्ही पूजेमध्ये मांडायच्या आहेत. कारण का माहिती आहे, ज्या लक्ष्मीमातांना आवडतं असतं, आवडत्या गोष्टी जर आपण केल्या तर लक्ष्मीमाता आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये नाही का अखंड वास करत असते आणि आपल्या घरामध्ये स्थैर्य, धन, आयुर्वेद म्हणजे सगळ्या गोष्टी नाही का सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात. तर यासाठी आपण गुरुवारच्या ज्या अखंड सेवा असतात, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी आपण ज्या सेवा करतो किंवा आज विशेष म्हणजे महालक्ष्मीचा गुरुवार असल्यामुळे आपण खरंच खूप असे नाही का घरामध्ये किती छान असं प्रसन्नता वातावरण, त्यासाठी मी रोज सकाळीच पूजा मांडते व घरामध्ये दिवसभर खूप असं छान वातावरण निर्माण होतं म्हणून. तर आपण आज काय कशासाठी मी हा म्हणजे हा कशाबद्दल व्हिडिओ आहे, तर आपण आज लक्ष्मीमाताची मूर्ती असेल तुमच्याकडे, तर बघा जेव्हा आपल्या घरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपण आवर्जून पौर्णिमेला किंवा अमावस्येला आपण कुंकुमार्चन करत असतो. आता समजा तुमच्याकडे मूर्ती नाही आहे तर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, तर तुम्ही लक्ष्मीमाता म्हणून आपण एक सुपारी घेतो, तर सुपारीवरतीही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर आपल्याकडे बघा आता माझ्याकडे श्रीयंत्र आहे तर त्याच्यावरतीही मी कुंकुमार्चन करू शकते, अन्नपूर्णा माता आहे त्याच्यावरतीही मी कुंकुमार्चन करू शकते. तर तुम्ही काय करायचं आहे व कोणता मंत्र म्हणायचा आहे कुंकुमार्चन करताना, तर बघा आपण सकाळमध्ये सगळी पूजाविधी वगैरे बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये, मी बाहेरही मस्त अशी लक्ष्मीमाता प्रसन्न होण्यासारखी अशी रांगोळी वगैरे, लक्ष्मीची पावलं काढते, गोपद्म काढते, त्याच्यानंतर मी स्वस्तिक काढते, त्याच्यानंतर हळदीचं लेपन वगैरे करते, छान असा तुपाचा दिवा वगैरे लावते. खूप छान असं म्हणजे जेवढं नाही का आपल्याला जेवढं करता येईल एवढं नाही का कमीच असतं देवाचं नाही का, जेवढी तुम्ही प्रसन्नता तुम्ही जेवढं छान कराल तेवढं नाही का छानच असतं. तर हे बघा सकाळमध्ये आपलं हे सगळं आपण करायचे आहे पूजाविधी मांडणी वगैरे. आणि मांडणी करायच्या आधी आपण लक्ष्मीमाताची मूर्ती असेल तर आपण आज अभिषेक करतो, म्हणजे आपण आता मूर्ती आपण त्या पूजा मांडणी करणार आहे तिथं मांडणार आहे, तर त्या मूर्तीवरती आपण अभिषेक करायचा आहे पहिला. तर पहिला तुम्ही पंचामृताने करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही दुधाने, मधाने किंवा तुम्ही नाही का पाण्याने अभिषेक करू शकता. पण तुम्ही जर आज नाही का आवर्जून लक्ष्मीमाताला कुंकवाचं पाणी गेलं, त्याच्यानंतर हळदीचं पाणी केलं, तर तुम्ही पहिलं कुंकवाच्या पाण्याने अभिषेक केला, त्याच्यानंतर हळदीच्या पाण्याने केला, त्याच्यानंतर तुम्ही दुधाने अभिषेक केला, तर खरंच खूप छान असा आजचा दिवस आहे व लक्ष्मीमाता आपल्या घरामध्ये नाही का अखंड नांदणार आहे. तर त्यासाठी आपण हा अभिषेक केला तर खरंच खूप छान लक्ष्मीमातांना प्रिय असं कुंकू आणि हळद असते. तर तुम्ही त्यावेळी ते कुंकवानेही अभिषेक करायचा आहे व अभिषेक वगैरे झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून वगैरे तुम्ही विड्याच्या पानावरती किंवा आसन द्या अक्षदाचं खाली, तुमच्याकडे विड्याची पानं नसतील तर अक्षदा टाका, त्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हावं, ती मूर्ती तुम्ही तिथं स्थापन करा. व ते स्थापन केल्यानंतर नंतर आपण गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करतो. ह्या सगळ्या मूर्ती आपण वगैरे स्थापन केल्यानंतर तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन कसं करायचं आहे व त्याच्यासाठी म्हणजे आपल्याला कोणतं कुंकू वापरायचं आहे, तर बघा हळकुंडाचं मिक्स, म्हणजे एक कुंकू मिळतं हळकुंडाचं मिक्स कुंकुमार्चन करण्यासाठी, ते वेगळं असतं. तर ते कुंकू तुम्ही आणायचं आहे व ते आपल्या 5 बोटांनी लक्ष्मीमातेच्या मूर्तीला कसं करायचं आहे अभिषेक, तर तुम्ही पायापासून त्यांच्या चरणापर्यंत असे कुंकू तुम्ही असं वाहत वाहत आपण जो मंत्र म्हणणार आहे तो मंत्र म्हणत म्हणत आपण हा अभिषेक करायचा आहे. तर तो मंत्र तुम्ही किती 11 वेळा म्हणायचा आहे. तर तुम्ही कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर तुम्ही हा लक्ष्मी माताचा गायत्री मंत्रही म्हणू शकता. ओम लक्ष्मी माता च विदे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. ओम महालक्ष्मीचे विदे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. तर हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तसेच हा मंत्र तुम्ही श्रीयंत्रावरती करताना म्हणू शकता किंवा तुम्ही नवार्णव मंत्रही म्हणू किंवा बघा लक्ष्मी मातांना प्रिय असा कमलात्मक मंत्रही म्हणू शकता. तर बघा तुम्ही असे 5 बोटामध्ये कुंकू घ्यायचं आहे व हा मंत्र म्हणायचा ते ओम श्री हि श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्रही तुम्ही म्हणू शकता. म्हणजे जो लक्ष्मी मातांना प्रिय असतो किंवा आपला साधा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हे म्हणूनही तुम्ही श्रीयंत्रावरतीही कुंकुमार्चन करू शकता आणि लक्ष्मीमाता मूर्तीवरतीही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तसेच तुम्ही ह्या कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्ही 11 वेळा करा, 16 वेळा करा, त्याच्यानंतर तुम्ही 21 वेळाही करू शकता. हा 21 वेळा मंत्र म्हणायचा व तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू तुम्ही आता आज आपण गुरुवार आहे, आज आपण कुंकुमार्चन केलं आहे, तर उद्या सकाळ आपण जी पूजा मांडली आहे त्याचं उद्यापन करत असतो. तर ते उद्यापन केल्यानंतर जे जे कुंकू आहे ते तुम्ही आपल्या रोजच्या वापरण्यात म्हणजे आपलं जे पंचपाळा असते म्हणजे कुंकू आपण ठेवत असतो त्याच्यामध्ये ते तुम्ही कुंकू ठेवावं. तुम्ही ते रोज कुंकू लावलं ना तर खरंच खूप छान असतं. कोणत्याही वाईट शक्तीचा आपल्यावरती प्रभाव होत नाही, कोणतीही नजरबाधा वगैरे असल्या गोष्टी आपल्यापासून दूर जातात आणि आपल्याला कोणत्याही गोष्टीचं नाही का त्रास होत नाही. तर तुम्ही हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू नंतर तुम्ही कपाळाला लावायचं आहे. घरामध्ये तुम्ही सगळ्यांना म्हणजे मुलांना मुलींनाही लावू शकता. आणि काय नाही का असल्या ह्या गोष्टी खरंच खूप छान आहे. तर तुम्ही आवर्जून, कारण आजच का करायचं आहे तर हा महिना बघा खरंच खूप छान असा मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी माता आणि भगवान विष्णूंच्या सेवेसाठी समर्पित केला आहे. आणि या दिवसामध्ये जेवढी तुम्ही भगवान विष्णूंची आणि लक्ष्मी मातांची जेवढी सेवा कराल तेवढी खरंच खूप छान अशी त्या म्हणजे आपल्यावरती त्या गोष्टीचा नाही का प्रभाव होत असतो, आपल्या घरामध्ये त्याचा प्रभाव होत असतो, आपल्या घरामध्ये सगळं सकारात्मक गोष्टी घडत असतात. आणि तुम्ही जेवढं घरामध्ये सकारात्मक वातावरण होईल, आपण जेवढे मंत्रस्तोत्र म्हणत असतो त्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मक वातावरण निर्माण होतं. तर ह्या गोष्टी आपण आवर्जून करायच्या आहेत. तसेच आपण सायंकाळी बघा, आता सकाळी तुम्ही पूजाविधी वगैरे वाचली असेल तर तुम्ही सकाळी आरती केली असेल तर तुम्ही संध्याकाळीही आरती करू शकता. तिन्ही सांजच्या वेळेला नाही का दिवाबत्ती वगैरे करा, त्याच्यानंतर तुम्ही दिवा वगैरे लावा, त्याच्यानंतर तुम्ही आरती करा लक्ष्मी मातांची. त्यावेळेला आरती करताना किंवा आरती झाल्यानंतर तुम्ही एका नाही का तुमचा जो म्हणजे आपण कापूर आणि लवंग वगैरे टाकून आपल्या घरामध्ये पूर्ण तुम्ही त्याचं नाही का पूर्ण घरामध्ये ते फिरवा. आरती वगैरे झाल्यानंतर पूर्ण घरामध्ये गॅलरीमध्ये तुमच्या सगळ्या नाही का तुम्ही ह्या गोष्टी केल्यानंतर घरामध्ये कोणतीही गोष्ट, आणि बघा म्हटलं गेलं आहे नाही का घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी गोष्ट आपल्या घरामध्ये नकारात्मक गोष्ट येत नाही. जर तुम्ही तिन्ही सांजच्या वेळेला कापूर आणि लवंग जर जाळली तर त्याच्या त्या धुरामुळे घरामध्ये जेवढं सकारात्मक वातावरण निर्माण होतं ना त्याच्यामुळे घरामध्ये कोणतीही वाईट बाधा वगैरे होत नाही. तर तुम्ही आवर्जून ह्या गोष्टी आज करायच्या आहेत. आणि आवर्जून तुम्ही आजचा दिवस आपण आपल्या नाही का डेली रुटीनमधून आपला थोडासा वेळ नाही का आपण देवासाठीही देतो. तसंच आज आपण गुरुवार म्हटलं की आपल्या सगळ्या महिला ताईंचा आज उपवास, नंतर पूजाविधी, तर तुम्ही आवर्जून ह्या गोष्टीही नाही का कुंकुमार्चन तुम्ही आवर्जून आज करा. तुम्हाला आज जमलं तर नक्की नाही का म्हणजे काय प्रॉब्लेम असेल, अडचणी, मासिक धर्म वगैरे असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारीही करू शकता. पण तुम्ही नक्की आवर्जून गुरुवारी ह्या कुंकुमार्चनची प्रभावी सेवा करावं. तुम्हाला मंत्र हे आपल्या स्वामींचे, ज्यांच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये कमलात्मक मंत्र आहे, नंतर लक्ष्मीमातांचे नाही का लक्ष्मीमातांचा प्रत्येक मंत्र वगैरे सगळं याच्यामध्ये दिले. तर तुम्ही नक्की ह्या सगळ्यात सेवा करा व लक्ष्मीमाता तुमच्यावर अखंड कृपादृष्टी राहू द्या एवढीच लक्ष्मीमाताच्या चरणी मी प्रार्थना करते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.